नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो, आज आपण सानपाड्याला आहोत आणि सानपाड्याला महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक जनरल कामगार संघटना अध्यक्ष लक्ष्मणराव भोसले साहेब यांना आपण का भेटतो? कारण सुरक्षा रक्षकांचे प्रश्न आणि प्रश्न कोणते तो साहेब, ते किमान वेतनाचं पगारवाढीचं काय ते सांगा की आम्हाला काय झालं, त्याच्याविषयी जाणून घेणार आहोत. सुरक्षा रक्षकांना खाकी गणवेश जो आहे तो वाटप होतोय सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा यातून, आणि त्याच्यामध्ये काय झालं, इतर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाचं काय चाललं आहे आणि सध्या आपल्या ज्या काही स इतर सुरक्षा रक्षकांच्या मागण्या आहेत जसं की ई एस आय सी वगैरे, याच्या संदर्भामध्ये आज सगळं काय आपण साहेबांच्याकडून पुन्हा एक वेळ जाणून घेऊया. नवीन काय घडामोडी आहेत, नवीन काय सगळ्या काय गोष्टी. साहेब नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत. प्रथम साहेब असं आहे की सुरक्षा रक्षकांना खाकी गणवेश जो आहे तो गणवेश आता पुण्यामध्ये पण चालू झाला आहे, मुंबईमध्ये पण चालू झाला आहे आणि मध्येच तो स्टॉप झाला आहे. त्याच्यानंतर काय त्याच्यात पुढे काय आहे, कसे आहे, त्याची प्रोसेस काय आहे आणि आपण सुरक्षा रक्षकांना मागणी केल्याप्रमाणे आपण ही पत्र दिलं होतं, मग त्याची पुढची प्रोसेस कशी?
Pravin Vitekar हा तुमच्या चॅनलवरती मुलाखत द्यायला जरा बरं वाटतं, कारण हा महाराष्ट्रातील तमाम सुरक्षा रक्षक हे तुमचा जो यूट्यूब चॅनल आहे ती सर्व पाहत असतात. आणि सर्वप्रथम तुमचंही अभिनंदन करतो की सुरक्षा रक्षकांच्या निगडीत आणि जिव्हाळ्याच्या ज्या काही गोष्टी आहेत ते तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर सुरक्षा रक्षकांना अवगत करता. आणि असे फोन किंवा असे बरेच लोकांचे फीडबॅक मला आलेले आहेत की आम्हाला माहिती मिळते वगैरे सर्व. तर आता सर्वप्रथम खाकी गणवेश आपल्याला मिळाला, महाराष्ट्रातील तमाम कामगार संघटना युनियन आहेत त्यांनी प्रयत्न करून हे खाकी गणवेश सुरक्षा रक्षकाला मिळवून देण्यात मोलाचा वाटा उचलला त्यांनी, पण त्याची अंमलबजावणी करायला एक वर्ष लागलं.
हो,
ही खंत आम्ही आपले सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष साहेब अशोक डोके साहेब यांच्याशी चर्चा केली आणि त्यांना सांगितलं की हा जो युनिफॉर्म आहे आज सुरक्षा रक्षकांच्यामध्ये संभ्रमाचं निर् म्हणजे वातावरण निर्माण झालं आहे की काही सुरक्षा रक्षकांना खाकी गणवेश मिळाला, काहींना नाही मिळाला आणि मग त्या दोन कलरच्या वा युनिफॉर्म वापरत आहेत. काही सुरक्षा रक्षकांची अशी परिस्थिती निर्माण झाली. आता मला कालच सिडकोचे काही अधिकारी भेटले, त्यांनी सांगितलं की आम्हाला अजून त्यांनी सांगितलं नाही खाकी गणवेश घाला. आम्ही सांगितलं हां आम्ही सांगितल्याशिवाय घालू नका.
बरं, म्हणजे सिडकोने सांगितलं नाही.
मग त्या संदर्भात मी मंडळाच्या अध्यक्ष साहेब यांच्याशी चर्चा केली, त्यांनी सांगितलं.
बर,
मग त्यांना आम्ही बोललो की सुरक्ष सुरक्षारक्षक मंडळाचा ड्रेस कोड सुरक्षारक्षक मंडळ ठरवतं, आस्थापना ठरवत नाही.
हो, हम्म,
त्याच्यामुळं कुठल्याही आस्थापनानं जे सुरक्षारक्षक मंडळानं गणवेश जो घालायला परिधान करायला जे परमिशन दिलं त्या आस्थापनेनं त्याला विरोध करायचा काही संबंध येत नाही.
हम्म,
मग ते सिडकोचे मंडळाचे अध्यक्ष साहेब बोलले आपण त्यांना पत्र पाठवू, ईमेल करू, सर्व करू.
हम्म,
हा विषय झाला. म्हणजे हा मी फक्त एक्झाम्पल सांगितलं.
हे सिडकोनं सांगितलं. बाकीच्या आस्थापना अजून बरेच आहेत आणि ते बऱ्याच जरी आस्थापना असल्या तरी सर्वांचं तक्रारी एवढ्या वाढल्या.
बरेच आहेत. हो.
आता आपण टेलर बसवला तर काय लोकांनी त्याच्यावरती कमेंट्स, आता ते काय व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती जास्त लक्ष द्यायला नको की टेलर बसवणं ही किती शर्मेची बाब आहे, हे मान्य आहे.
त्याच्यावरती <laughs> हो.
पण काही लोकांच्या तक्रारी ज्यावेळेला आपल्याकडं आल्या की साहेब आम्हाला बाहेर अल्ट्रेशन करायला फार पैसे लागतात, आलं लक्षात.
हो. हो.
मग ते आपण सुरक्षा रक्षक मंडळाकडे मागणी केली तर अध्यक्ष साहेब अध्यक्ष साहेबांनी ती मान्य केली आणि टेलर तिथं बसवला. पण टेलर बसवल्याच्या नंतरसुद्धा ज्या प्रकारे युनिफॉर्म सुरक्षा रक्षकांना मिळायला पाहिजे होते त्याचं जे स्पीड होतं ते फार कमी होतं आणि अशानं अजून आपल्याला वर्षभर ते सुरक्षा रक्षकांना मिळणार नाहीत. सुरक्षा रक्षकांच्या बऱ्याचशाच मागण्या होत्या की आम्हाला कपडा द्यावा, काय द्यावा, कपडा आम्हाला द्या, आम्ही शिवून घेतो.
कपडा द्या. हो.
तर मी सर्व सुरक्षा रक्षकांना विनंती करेन की तुमची मागणी तत्वतः सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष सचिव साहेब यांनी मान्य केलेली आहे आणि आता इथून पुढं तुम्हाला कपड्याचंच वितरण केलं जाईल. तो तुम्ही तुमच्या टेलरकडं सुरक्षा रक्षक मंडळाने जे पॅटर्न दिलेलं आहे त्या पॅटर्नमध्येच शिवून घ्यायचं आहे. कसल्याही प्रकारे तक्रार येता कामा नाहीत. पुढची गाईडलाईन तुम्हाला सुरक्षा रक्षक मंडळ सांगेल.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
तो युनिफॉर्म शिवून आणायचा आहे, बिल घेऊन यायचं आहे. पण जे सुरक्षा रक्षक मंडळाच्या ज्या शिलाई जी दिली जाते तीच शिलाई तुम्हाला तुमच्या अकाउंटवरती जमा करण्यात येईल.
आता सुरक्षा रक्षकांचं कसं आहे माहिती आहे का साहेब, ते म्हणतील की साहेब आम्ही पहिलेच सांगत होतो. आता आपल्या सुरक्षा रक्षकांना ज्यांना आपण आव्हान केलं त्या प्रत्येकाने साहेब मेल केले आणि महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांनी मेल केले, आपल्या संघटनेला केले, मंडळाला केले की बाबा कपडा आपल्याला मिळाला पाहिजे. आता टेंडर निघाला तो प्रोसेस होते, पण त्याच्यात थोडक्यात काय घटना ज्या घडल्या ते घटनासुद्धा आमच्या सुरक्षा रक्षकांना सांगाव्या.
कसं आहे तुम्ही बघा, आपल्याकडे एका बाजूनं मंत्री महोदयांशी मंत्रालयाशी बैठका चालू होत्या खाकी ड्रे गणवेश करण्यासाठी. काय अडचणी आल्या ते सर्वांना माहिती आहे. सर्व संघटनांनी महाराष्ट्रातील, मी कुणाचं म्हणजे कुणी प्रयत्न केला अशातला केला नाही अशातला भाग नाही, सर्वांनी प्रयत्न केले. परत उपमुख्यमंत्री म्हणजे त्यावेळेचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्याच्यात मोठा सिंहाचा वाटा घेतला. कारण नेहमी आपण जे खाकी गणवेशाचं जे वर पाठवलं जायचं ते रिजेक्ट होऊन यायचं, आपण मिलिटरीज पाठवलं ते रिजेक्ट होऊन यायचं. मग ते देवेंद्र फडणवीसनं फडणवीस साहेबांनी सांगितलं की हे सुद्धा शासनाचं मंडळ आहे, मग अडचण काय काय तुम्हाला अडचण असेल तर ते मला सांगा, पण ह्यांना खाकी गणवेश झाला पाहिजे. काय प्रशासकीय तुम्हाला प्रॉब्लेम असतील काय ते तुम्ही मला सांगा. आणि त्यावेळेला बरेच आमदार साहेबांनी खासदार साहेबांनी पत्र पाठवलेले होते शासनाला की यांना खाकी गणवेश व्हावा. म्हणजे हे हा तो भाग झाला. पण त्यावेळेला टेंडर काढलेलं होतं, लक्षात घ्या.
त्याच्या आधी टेंडर निघाला होता.
आठ हजार सुरक्षा रक्षकाचं टेंडर ऑलरेडी पास झालेलं होतं. फक्त त्याच्यामध्ये आमच्या बैठका मंत्रालयात चालत चालल्यामुळं फक्त तिने त्याच्यात एक अट घातली ती मंडळानं त्या टेंडरमध्ये की आम्ही जो गणवेश कलर सांगू तो, जो कपडा देऊ तो.
कपडा कपड्याचा
मग आता खाकी गणवेशचा झाल्यावर कपडा दिला. आता ह्या काय प्रशासकीय बाबी असतात ह्याच्यात आपल्याला पडायला नको, कारण सुरक्षा रक्षक मंडळाने त्यावेळेला चांगलं काम केलं की गणवेश चार देत होती तिथं दोन दोन केले म्हणजे सर्वांना मिळू. पण टेलरच कुचकामी निघाला की त्यानं ती कपॅसिटी तिची नाही, मला वाटतं तिची एवढी शिवण्याची कपॅसिटी दिसाली नाही. मग आता सुरक्षा रक्षक मंडळानं निर्णय घेतला, आपण त्यांच्या मागं लागलो की ह्या टेलरच्या जर तुम्ही भरोशावर बसला तर अजून सहा महिने काय वर्षभर आपण शंभर टक्के गणवेश पूर्ण लोकांचं करू शकणार नाही, दोन दोन देतो तरी ते होणार नाहीत. मग मंडळाच्या अध्यक्ष साहेबांनी निर्णय घेतला की आता सर्वांना युनिफॉर्म म्हणजे कपडा द्यायचा, त्यांनी त्यांचा शिवून घ्यायचा आहे त्यांच्या मेजरमेंटमधलं सुरक्षा रक्षक मंडळाच्या पॅटर्नमध्ये.
ही बाब तर झाली.
हां,
आता ते शिवून वगैरे घेतील सर्व काय झालं हे आता समजलं की येत्या काळामध्ये म्हणजे एक थोड्या दिवसामध्ये वाटप चालू होईल आणि सगळ्या काय गोष्टी होतील, कपड्याचं वाटप चालू होईल आणि त्याच्यामध्ये पैसेसुद्धा जे काही मंडळ ठरवल त्याप्रमाणे मंडळ देईल.
कपड्याचं. हां, ते
आता सुरक्षा पर्यवेक्षक आणि सुरक्षा अधिकारी, आता इथे फोटो काढताना पण त्याच्यामध्ये पण आहेच, तो तर आपण फोटोग्राफर ठरवावा किंवा ठेवावा असं अध्यक्ष साहेबांनी अजून काय सांगितलं पण विचार करतील त्याच्यावरती. पण त्याचं काय, आज तुम्ही मंत्रालयामध्ये गेलात किंवा आणि काय गेलात तर त्याच्या संदर्भामध्ये काय अपडेट आहे का की बाबा खाकी बेल्ट आणि जो शू सॉरी रेड बेल्ट आणि रेड शूज याच्या संदर्भामध्ये?
तर मला समजलेली बातमी अशी आहे, मला रोज सुरक्षा अधिकारी सुपरवायझरांचे फोन येतात की आमच्या रेड बेल्टचं आणि रेड शूजचं काय झालं काय झालं.
हो,
त्यावेळेला महाराष्ट्र शासनानं जे परिपत्रक काढलं खाकी गणवेशचं, त्याच्यामध्ये ती ब्लॅक शूज आणि ब्लॅक बेल्टचं आलं आहे, पण ते त्यांच्या लक्षात नाही आलं की सुरक्षा रक्षक सुरक्षा पर्यवेक्षक यांच्या लिवीची तफावत आणि हे ते शासनाच्या आता निदर्शनास आलं आहे, ते आता खाली पाठवत आहेत, म्हणजे ती मंजुरी आपल्याला मिळेल, चाललेत प्रयत्न, काय तो होऊन जाईल.
अच्छा. आणि त्याच्यामध्ये आता ते स्टार आणि फीत आणि हे जर संदर्भामध्ये थोडंसं
काय आता मी ह्या बाबतीत काही जास्त बोलणार नाही, कारण मी मंडळाशी बोललो, तिने आता ती काय तीस पस्तीस वर्षाचा तुमचा व्हिडिओवरती मी सर्व सांगितलेलं होतं की आपण सर्व चर्चा केलेली होती.
सांगितलेलं सगळं एकोणीसशे पंच्याण्णव मधलं तो.
हा मग हा प्रश्न उपस्थित कुणी केला मला सांगा? सुरक्षा रक्षकांनीच केला, सुरक्षा पर्यवेक्षक सुरक्षा अधिकाऱ्यांनी. बरं, हे काही सुरक्षा रक्षक मंडळाच्या लक्षात नव्हतं, हे हिनीच आठवण करून दिल्या.
अच्छा,
तिने फक्त परिपत्रक काढलं की युनिफॉर्मला जी गाईडलाईन असते, आता खाकी गणवेश झाला ना म्हणून ती गाईडलाईन होती, ह्याने ते उचलून धरलं. आता ते उचलून धरलं, आता ते मंडळ कायद्याच्या कचाट्यात काय आहे ते मंडळ आणि ठरवून टाकतील, त्याच्याबद्दल मला काही जास्त बोलायचं नाही, कारण आपण फार मागणी केली, त्यांना समजून सांगितलं की तुम्ही निर्णय घेतला तरी आत्तापर्यंत one star two star three star हे वापरत होते, बरोबर, आणि फीत वगैरे हे सर्व तुम्ही खर्च करू नका, हे सर्व सांगून झालेलं आहे. घेईल मंडळ निर्णय त्याच्यावरती काय आहे ते.
चालेल, ठीक आहे साहेब. साहेब आता सध्या किमान वेतन, पगारवाढ याच्याबद्दल जरा माहिती सांगा.
रुको जरा, सबर करो.
हा, आजच मंत्रालय इथं जाऊन माहिती घेतली, कारण जे काय किमान वेतनाचं नोटिफिकेशन पाठीमागं काढलेलं होतं, दोन महिन्यानंतर ते लागू करायचं म्हणून बरेच आता दोन तीन महिने होऊन गेले, ते व्हायला पाहिजे होतं.
हो.
आणि मा पाठीमागच्या वेळेलासुद्धा मी मंत्री महोदयांशी चर्चा केली, त्यावेळेला मंत्री महोदयांनी सांगितलेलं होतं की किमान वेतनाची सल्लागार समिती आहे तिची नियुक्ती करू आपण, आणि ती नियुक्त झाली की कुणाचं सजेशन ऑब्जेक्शन आलेलं आहे तर ते आपण त्याच्यात ते हे करून ते लागू करू, म्हणजे ते नोटिफिकेशन निघतं. आज माहिती घेतली मंत्रालयात जाऊन आजच, तर तिथं असं समजलं की ती फाईल सी एम साहेबांच्या टेबलवरती आहे, दालनात गेलेली आहे, की सल्लागार किमान वेतनाचा सल्लागार सांगतोय हां, किमान वेतनाचा सल्लागार समितीची जी कमिटी आहे ती नियुक्त करणं आणि त्याच्यात जे काय सजेशन ऑब्जेक्शन असेल ती फाईलच सी एम साहेबांच्या कार्यालयामध्ये, अशी माहिती आपल्याला आज मिळाली.
हां.
आता ते जवळ वरून येईल त्यावेळेला ते होऊन जाईल, लागू होऊन जाईल. आणि लागू झालं ते निघालं नोटिफिकेशन की आपण आणून त्याच्यामध्ये ते आपण लागू करून घेऊ.
अच्छा.
हां, त्याच्यामुळे आम्ही त्याच्या फॉलोअपमध्ये आहे, आम्ही ते संपर्कासारखं त्याची माहिती घेतोयच.
अच्छा. साहेब, तुम्ही मागे एक मंत्री महोदयांना भेटल्यानंतर मंत्री महोदयांना सांगितले की बाबा खाकी गणवेश झाला तर साहेब आम्हाला तुम्हाला सगळ्याला महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांच्या तर्फे सत्कार करायचा आहे आणि सुरक्षा रक्षक त्यांचं कुटुंब भेटावयास तुम्हाला आतुर आहे. तर अशा प्रकारे आपण काय कार्यक्रमाचं नियोजन किंवा भविष्यामध्ये मंत्री महोदयांना आपल्या भेट द्यायची किंवा करायचं असं काय नियोजन आहे का?
नाही, नियोजन म्हणजे कसं आहे की नेहमी आंदोलनं करणं, मोर्चे काढणं, उपोषण काढणं आणि मग प्रश्न मार्गी लावणं, हा मार्ग अवलंबण्यापेक्षा माझ्या डोक्यात असं आलं की बाबा सुरक्षा रक्षक आणि कामगार मंत्री ह्यांचं कुठेतरी जिव्हाळ्याचं संबंध निर्माण झाले पाहिजेत.
हं. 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 हं.
आणि हे निर्माण कसे करायचे, तर मग आपण एक असा एक संकल्प राबवूया की बाबा कामगार मंत्री महोदयांना एक सुरक्षा रक्षकांचा कौटुंबिक मेळावा आयोजित, हां स्नेह मेळावा आयोजित करावा आणि तिथं कामगार मंत्री महोदयांना बोलवून एक संवाद होईल.
हं. स्नेह मेळावा.
म्हणजे हा जे काय प्रश्न आहेत, अडीअडचणी आहेत, आपले प्रश्न बरेचसे प्रलंबित आहेत, घरांचा प्रश्न आहे, पगारवाढीचा आहे, ई एस आय सीचा आहे, म्हणजे बरेचसेच प्रश्न आहेत.
सुरक्षा रक्षकांचे जे प्रश्न आहेत.
तर असा एक माझा संकल्प आहे, बघू आता त्याच्यात किती यश येते आणि किती नाही. तो प्रयत्न तर करणं आपलं काम आहे, बरोबर. निवेदन तर आपण त्यांना नेहमी भेटत असतो, पण सुरक्षा रक्षक डायरेक्ट कामगार मंत्री महोदयांनी त्यांना मार्गदर्शन करावं आणि सुरक्षा रक्षकांनी आपली त्यांच्या व्यथा त्यांच्यासमोर मांडावं, असा एक स्नेह मेळावा आपण असं संयुक्तिक स्नेह मेळावा घ्यायचा आपला विचार चाललेला आहे.
हां.
किती यश येते किती नाही ते आपण बघूया, प्रयत्न चालू आहेत.
चालेल चालेल, नक्कीच. महाराष्ट्रातल्या साहेब इतर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आताच कपडा पोचतोय आणि काही जिल्ह्यामधल्या बऱ्याचशाच काही गोष्टी समोर पण येतात, पण तेथील संघटना प्रतिनिधी कशा पद्धतीने काम करतायत याचा थोडा त्याही सुरक्षा रक्षक संभ्रमात आहेत, कारण कुणाकडे जायचं तिथल्या सुरक्षा रक्षक आणि ते आपल्याला फोन करतायत, तर त्यांना आपण कसं मार्गदर्शन करावं?
नाही नाही बघा, आता महाराष्ट्रातील तमाम सुरक्षा रक्षकांना मी एक विनंती करेन की आपले जे सुरक्षारक्षक मंडळ आहेत प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहेत, तर तुम्ही त्या सुरक्षारक्षक मंडळामध्ये गेला पाहिजे.
हो.
तिथले अध्यक्ष असतात, सचिव असतात, तिथं काही इन्स्पेक्टर असतील, त्यांच्याशी भेटून तुमच्या प्रश्न तुम्ही ते तडीस लावले पाहिजे. तिथं कामगार संघटना त्या त्या जिल्ह्यामध्ये आहेत, युनियन आहेत, त्यांना भेटा, त्यांना घेऊन जावा. कसं आहे की आपण प्रत्यक्षात जाणं आणि कामगार संघटनांना सांगून त्यांना घेऊन त्या प्रतिनिधींना घेऊन जाणं म्हणजे जरा त्यांचं मार्गी प्रश्न मार्गी लागतील. आता संपूर्ण महाराष्ट्राचा खाकी ड्रेसचा प्रश्न निकाली निघालेला आहे. असं काय नाही की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच युनिफॉर्म वापरायचं ठरलं आहे.
हो. हो.
आपल्याला महाराष्ट्र शासनाचं अभिनंदन करावं लागेल, कामगार मंत्री महोदयांचं अभिनंदन करावं लागेल. आपण कामगार मंत्री महोदयांना एक सांगितलेलं होतं की साहेब तुम्ही ते लॉन्चिंग करावं काय, आणि ते ते ह्याला मा मान्यता देऊन मंत्री महोदयांनी ते मा लॉन्चिंगसुद्धा केलं आहे.
हो.
म्हणजे आज सुरक्षा रक्षक युनिफॉर्मच्या बाबतीत समाधानी आहे. फक्त आता शिव शिवण्याबद्दलची आहे ह्याच्या ज्या तक्रार होत्या ते सुद्धा आता कपडा वाटायला सुरुवात करताय, त्याच्यामुळे तोही प्रश्न निकाली निघालेला आहे.
ते सुद्धा प्रश्न निकालेला आहे.
आता राहिले बाकीची गोष्ट, आता हे प्रश्न मांडले की प्रश्न संपत नाहीत.
हम्म.
तुमच्या पी एफचा विषय आला, ई एस आय सीचा विषय आला, कायद्याची अंमलबजावणी करायचा हा विषय आला.
हो.
आता कायद्याची अंमलबजावणी करायची झालं तर स्टाफ, आता तुम्हाला मी सर्वांना सांगतो, आपण आज पण मंत्री महोदयांना आपण बोललो सांगितलं की आमच्याकडं सुरक्षा रक्षक मंडळातील कर्मचारी वर्ग नाहीत, स्टाफ, तर त्यांनी सांगितलं आपण आधीच खाली दिलेले आहेत.
कर्मचारी वर्गच नाहीत. हो.
माझं मत असं आहे, तमाम महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांना मी एक आव्हान करतो. आता बरं झालं तुम्ही हा विषय घेतला की ज्या सुरक्षा रक्षकांचे पाल्य म्हणजे मुलं ग्रॅज्युएशन केलेले आहेत किंवा त्यांचं चांगलं शिक्षण झालेलं आहे आणि त्यांना सुरक्षा रक्षक मंडळामध्ये स्टाफमध्ये आपण निरीक्षकांच्या पोस्टिंग काढणार आहे, क्लर्कच्या काढणार आहेत, बाकीच्या सर्व म्हणजे ज्याच्यात आता ज्याला मा जशी प्रत्येक जशी त्यांना रिक्रुटमेंट महाराष्ट्रातील सुरक्षा रक्षक मंडळाची मागणी आहे आपल्याकडे की स्टाफ व कर्मचारी वर्ग द्यावा, तर तो कर्मचारी वर्ग आपल्याला आता थोड्या दिवसात मिळेल.
हम्म. जशी मागणी प्रत्येक संघटनेची असेल तशी मंडळाची. हो. हो. हो.
तर सर्व महाराष्ट्रात मी सर्वांना आव्हान करेन की बाबा तुम्ही तुमची जी मुलं शिकलेली आहेत त्यांनी त्याच्यात त्या जाहिरातीमध्ये अर्ज करावेत, मुलाखती द्याव्या काय, आणि त्याच्यामध्ये तुम्ही आपली वर्णी लावून घ्यावी काय, आमच्याकडनं जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही आणि मदत करत राहू. एवढं सर्व सुरक्षा रक्षकांना आवाहन करतो आणि संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल. मित्रांनो, तुम्हाला माहिती तर सर्व मिळाली असेल. साहेब धन्यवाद परत एक वेळ. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.